यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि आपल्याकडे वेळ कमी आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघितलं असेल थंबनेलमध्ये की बाबा एका महिन्यामध्ये आपल्याला Top करायचं आहे. एका महिन्यामध्ये तीस वरून नव्वदच्या पुढे मार्क न्यायचे आहेत. एका महिन्यामध्ये आपली प्रोग्रेस झाली पाहिजे. एका महिन्यामध्ये आपल्याला चांगले मार्क मिळाले पाहिजे, चांगल्या गुणांनी आपण पास झालो पाहिजे. त्यासाठी नेमकी कुठली स्ट्रॅटर्जी आपण वापरली पाहिजे, जे Top करतात ती मुलं नेमकी कुठली स्ट्रॅटर्जी वापरतात, जे मुलं रँकिंगमध्ये येतात, ज्यांचा पहिला नंबर येतो, ज्यांना अबाव नाईन्टी पर्सेंट मार्क पडतात, त्यांची या शेवटच्या महिन्यामध्ये नेमकी काय स्ट्रॅटर्जी असते आणि आपण नेमकी कुठली स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर बघा मित्रांनो, बरेच मुद्दे आहेत, त्यापैकी काही इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती चर्चा करू की जे मुद्दे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत चांगले गुण मिळवण्यासाठी, या कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी. ओके, आता एक आपण जर विचार केला की बाबा मुलं जी Top करतात किंवा ज्या मुलांना चांगले गुण मिळतात तर बाबा नेमकं का मिळतात, त्याच्या मागे काही कारण काय कारण असू शकतात. तुम्ही म्हणाल की सर मेहनत करतात मुलं. बरं, आता मेहनत हे एक कारण आहे, चला मेहनत करणं एक करतात, मेहनत करतात, परंतु ती जी मेहनत आहे ती मेहनत योग्य मार्गाने केली मार्गाने केली पाहिजे. म्हणजे मेहनत करत असताना सुद्धा जर समजा जर का समोरून वारा येतोय आणि आपण त्या वाऱ्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये चाललोय तर तो वारा आपल्याला मागं ढकलत राहणार आहे. म्हणजे मेहनत जी आहे ती तुमची एका व्यवस्थित मार्गाने लागली पाहिजे. म्हणजे तुम्ही जी मेहनत घेणार आहे, आता तुम्ही जो काही अभ्यास करणार आहे, तुम्ही अभ्यासावरती जो वेळ घालवणार आहे तो जो वेळ आहे तो तुमचा एका एकाच मार्गाने लागला पाहिजे, व्यवस्थित लागला पाहिजे, चांगल्या महत्त्वाच्या गोष्टींचाच अभ्यास केला पाहिजे. की असं नाही की बाबा सगळाच अभ्यास करत सुटलं पाहिजे. बघा एक लक्षात घ्या, ऐंशी आणि वीसचा फॉर्म्युला किंवा ऐंशी आणि चाळीसचा फॉर्म्युला लक्षात घ्या की पुस्तकामध्ये चाळीस टक्के सिलेबस असा असतो की ज्यावर ऐंशी टक्के प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे योग्य दिशेने आपण अभ्यास केला पाहिजे, आपला मार्ग जो आहे अभ्यासाचा तो योग्य दिशेने गेला पाहिजे. तर ती एक गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे. बघा या ठिकाणी लक्षात घ्या की सगळ्यात पहिली गोष्ट की शिस्त लय महत्वाची, डिसिप्लिन महत्वाचे. आता तुम्ही म्हणाल की डिसिप्लिन कसा का इथं, डिसिप्लिन का सांगतो तुम्हाला, तुमच्यासाठी डिसिप्लिन हा खूप महत्वाचा आहे सध्याच्या काळामध्ये. का? कारण बघा बरीचशी मुलं काय करतात, आता समजा मी तुम्हाला व्हिडिओ ही बघितल्यानंतर तुम्ही मोटिवेट व्हाल आणि मोटिवेट झाल्यानंतर काय कराल, तुम्ही तुमचं टाइम टेबल बनवाल अभ्यासाचा, आणि अभ्यासाचा टाइम टेबल बनवल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून तो फॉलो कराल. म्हणजे पहिल्या दिवशी खूप चांगल्या प्रकारे फॉलो केला, सहा तास सहा वाजता उठणं, सातला अभ्यासाला लागणं, सात ते बारा अभ्यास, आणि सगळा जो तुमचा जो काही टाइम टेबल आहे त्याप्रमाणे तुम्ही वागलात. पहिले तीन चार दिवस जे आहेत ना ते तुम्ही एकदम परफेक्टली टाइम टेबलनुसार दिवस रात्र एक करून चांगल्या प्रकारे तुमचा एकदम व्यवस्थित स्ट्रॅटर्जी चालली. परंतु काय होतं नंतर ही स्ट्रॅटर्जी आहे ना ती कुठेतरी ढिली पडते.
आणि नंतर न काही दिवसानंतर असं होतं की तुम्ही आठवडा आठवडाभर आराम करताय, मग काय अभ्यास करत नाही. तर ती एक शिस्त लागली पाहिजे मित्रांनो. अभ्यासाची शिस्त लागणं खूप गरजेचं आहे. जे तुम्ही नियोजन कराल त्या नियोजनाप्रमाणे फॉलो करा, बरोबर का? म्हणजे मेहनत जी करताय मित्रांनो त्याला तुम्हाला शिस्त पाहिजे. नाहीतर एक दिवस खूप चांगला अभ्यास करताय, एक दिवस आराम, एक दिवस अभ्यास, एक दिवस आराम, असं नाहीये. जो काही टाइम टेबल बनवाल त्याप्रमाणे तो टाइम टेबल तुम्ही फॉलो केला पाहिजे. जर तो टाइम टेबल तुम्ही फॉलो केला नाही तर मग काम कठीण होईल. त्याच्यामुळे अभ्यासाची शिस्त लागणं गरजेचं आहे, डिसिप्लिन तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्याच्यानंतर वेअर is I am, तुम्ही सध्या कुठं आहात हे तुम्हाला माहिती पाहिजे. सध्या कुठं आहात म्हणजे काय, सध्या तुमची कॅपॅसिटी काय आहे, तुमचा अभ्यास किती झालाय हे माहिती पाहिजे, बरोबर का? म्हणजे गणिताची माझी किती प्रकरणं झालेली आहे का, माझा गणिताचा झिरो अभ्यास झालाय का, मराठीचं माझं पत्रलेखन बाबा कुठं आहे, मला पत्रलेखन येतंय का, इंग्लिश मराठी जे भाषा विषय त्याचं पत्रलेखन असेल किंवा रायटिंग स्किलचा कुठलाही भाग असेल किंवा व्याकरण आहे तो माझा झालाय का पूर्ण, म्हणजे काय काय झालंय ते आता समजून घ्या तुम्ही. बाबा तुम्हाला काय काय येतंय, बरं का, काय येतं तुम्हाला हे माहिती पाहिजे. मग काय येतं हे माहिती पाहिजे आणि काय नाही येत हे माहिती पाहिजे. आणि काय नाही येत हे आलं की काय करायचं आत्ताच्या परिस्थितीमध्ये, काय नेमकं करायचं याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, बरोबर का? काय येतंय तुम्हाला ते करायची गरज नाही, त्याची फक्त एक छोटीशी रिव्हिजन घ्यायची, एक छोटीशी रिव्हिजन घ्यायची. आणि काय नाही येत ती लिस्ट काढली पाहिजे, बाबा मला या या गोष्टी येत नाही, या गोष्टी मला केल्या पाहिजे. परंतु त्याच्यातलं पण नेमकं काय करायचं, जे गोष्ट नाही येत तर नाही येत मधल्या सगळ्याच गोष्टी आपण केल्या पाहिजेत का, तर त्याच्यातल्या काही गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी करायच्या असं नाही. उदाहरणार्थ बातमी लेखन, जाहिरात लेखन आणि कथा लेखन. तुम्हाला मराठीला बघा प्रश्न क्रमांक जो रायटिंग स्किलमध्ये बातमी लेखन, जाहिरात लेखन आणि कथा लेखन यापैकी दोन गोष्टी तुम्हाला करायच्या असतात. आता तुमच्या तिन्ही गोष्टींचा अभ्यास झाला नाही, समजा उदाहरणार्थ तुमचं जाहिरात लेखन पण नाही झालं, बरं का, बघा जाहिरात तुम्हाला येत नाही, जाहिरात लेखन करता येत नाही, बातमी लेखन करता येत नाही आणि तुम्हाला त्याच्यानंतर कथा लेखन पण तुम्हाला करता येत नाही, कथा लेखन येत नाही. मग तुम्ही काय केलं पाहिजे, तिन्ही गोष्टी तुमच्या झालेल्या नाहीयेत हे तुम्हाला माहिती आहे, बाबा हे मला येत नाही, मग आता हे तुमचं केलं पाहिजे. मग याच्यातलं नेमकं काय केलं पाहिजे, मग याच्यातल्या कुठल्याही दोन गोष्टी करा बाबा, जाहिरात लेखन आणि बातमी लेखनची खूप चांगली तयारी करा, त्याच्यातला कुठलाही प्रश्न आला तरी मी केला पाहिजे. म्हणजे बघा या ठिकाणी पहिली गोष्ट, कुठं काय आहात तुम्ही, तुम्हाला काय येत नाही आणि काय केलं पाहिजे त्या अनुषंगाने मग तुम्ही स्ट्रॅटर्जी तयार करा की बाबा मी काय काय केलं पाहिजे. जे नाही येत त्याची लिस्ट आल्यानंतर नाही येत मधलं नेमकं काय काय केलं पाहिजे त्या अनुषंगाने एक स्ट्रॅटर्जी बनवली पाहिजे, त्या अनुषंगाने एक नियोजन बनवलं पाहिजे आणि तसा अभ्यास केला पाहिजे. स्ट्रॅटर्जी पाहिजे अभ्यासाची. नुसतंच आज उघडलं गणित केला अभ्यास, चला आज माझा मराठीचा मूड आहे मराठीचा अभ्यास करतो, आज माझा इतिहासाचा अभ्यास करायचा मूड आहे चला मी इतिहास करतो, मूडवर नका जाऊ, ती स्ट्रॅटर्जी बनवा की बाबा मला सोमवार मंगळवार मी मराठीला दिलाय, बुधवार गुरुवार याला दिलाय, अशा प्रकारे जे वेळापत्रक बनवाल ना त्याप्रमाणे वागा, ती स्ट्रॅटर्जी बनवा. आणि स्ट्रॅटर्जी अशी बनवा की महिनाभरामध्ये माझा मराठीचं काय झालं पाहिजे, इंग्लिशचं काय झालं पाहिजे, गणिताचं काय झालं पाहिजे, तसं नियोजन बना आणि ते नियोजन पूर्ण कसं होईल त्याच्या मागे लागा. मित्रांनो, मूड आला आज याचा अभ्यास करायचा म्हणजे त्याचा अभ्यास करतो असं नका करू, ती स्ट्रॅटर्जी बनवा, प्लॅन करा, ते लय महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर कॉन्फिडन्स आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो. कॉन्फिडन्स मित्रांनो बघा दोन गोष्टी आहेत, एक कॉन्फिडन्स आणि एक ओव्हर कॉन्फिडन्स. तर बघा काही काही मुलांचं कसं असतं, अभ्यास खूप चांगला झालेला असतो, तयारी चांगली झालेली असते, पण कॉन्फिडन्स नसतो, बरोबर. काही मुलांचा अभ्यास काहीच झाला नाही पण कॉन्फिडन्स असतो, ओव्हर कॉन्फिडन्स, मी पास होईल, मला चांगले मार्क मिळतील. आणि तिसरा जो प्रकारचा मुलगा असतो तो टॉपर असतो. त्याचं कसं असतं, त्याचा किती अभ्यास झाला हे माहिती असतं आणि अभ्यास पण झालेला असतो आणि त्याचा कॉन्फिडन्स पण असतो की बाबा मला चांगले मार्क मिळतील कारण माझा अभ्यास झालाय. हम्म तर त्यामुळे आपल्याला काय पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. जो तुमचा अभ्यास झालेला आहे, जेवढा अभ्यास तुमचा झालेला आहे तेवढा अभ्यास तुमचा तो व्यवस्थित तुम्ही परीक्षेमध्ये उतरवाल आणि चांगल्या मार्काने पास व्हाल, असा तुमचा आत्मविश्वास असला पाहिजे. तर कॉन्फिडन्स तुमच्याकडे खूप गरजेचा आहे. आत्मविश्वास आत्मविश्वास जर का ढासळला आजच्या परिस्थितीमध्ये तर तुम्ही टिकाऊ धरा धरू शकणार नाही दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये. त्याच्यामुळे आत्मविश्वास पाहिजे, परंतु तो ओव्हर कॉन्फिडन्स नको. आत्मविश्वास आणि अभ्यास या दोघांची जोड आपल्याला या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने ठेवायची सोबत. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गायडन्स. मित्रांनो तुम्हाला चांगलं गायडन्स मिळालं पाहिजे. चांगलं गायडन्स, आता ते चांगलं गायडन्स कुठं कुठं मिळतं? चांगलं गायडन्स तुमच्या शाळेतले शिक्षक आहेत त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या. आपला Creative Math Marathi हा यूट्यूब चॅनल आहे, याच्यामधून तुम्ही मार्गदर्शन घ्या. इतर काही यूट्यूब चॅनल असेल तिथून मार्गदर्शन घ्या. चांगले मित्र जे टॉपर आहेत त्यांना विचारा, त्यांच्याकडून गायडन्स घ्या. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, आता प्रत्येक विषयाचं एक वेगवेगळं गायडन्स तुम्हाला लागतं. मराठीचं गायडन्स करण्यासाठी मराठी तज्ज्ञ जो असेल, मराठीचा विषय शिक्षक असेल त्यांना विचारून त्यांच्याकडून गायडन्स घ्या. आता गणिताच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, गणित आता आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण गणिताचा विचार करतो, परंतु एक ॲप आहे मित्रांनो, बरं का. गणिताच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो, एक ॲप आपण तयार केलं, तुमच्यासाठी एक ॲप तयार केलंय. ॲपचं नाव आहे Creative Maths Marathi. Creative Math Marathi यावर तुम्हाला गणित विषयाचं गायडन्स मिळेल. Creative Math Marathi या ॲपवरती तुम्हाला गणित विषयाचं पूर्ण गायडन्स मिळेल. म्हणजे गणिताचा नेमका काय अभ्यास केला पाहिजे आताच्या आताच्या सिच्युएशनमध्ये, एका महिन्यामध्ये आपण गणित विषयाचा काय अभ्यास केला पाहिजे, या ॲपवरती आपण एक कोर्स बनवला आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. गणित भाग एक आणि गणित दोन भाग एक आणि गणित दोन भाग दोन साठी कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय करतो, रोज एक एक व्हिडिओ अपडेट करतो. गणित भाग एकच्या सध्या दोन प्रकरणांवरच्या व्हिडिओ अपडेट केलेल्या आहेत. गणित भाग दोनचा आपण पहिलं जे प्रकरण आहे समरूपता त्याच्या व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आठवड्यातून तीन दिवस आपण लाईव्ह सुद्धा येतो. याच्यामध्ये आपण याच प्रश्नांची तयारी करतो की जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप इम्पॉर्टंट आहे. बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने I am P असणारे प्रश्न, असेच प्रश्न आपण बघतोय की जे प्रश्न बोर्डाला येऊ शकतात, ज्या प्रकारचे प्रश्न बोर्डाला येऊ शकतात, जेणेकरून कमीत कमी अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील आपल्या विद्यार्थ्यांना त्याची तयारी आपण त्या कोर्समधून आपण करून घेतो. तो कोर्स मग तो कोर्स तुम्ही बघा, आपल्या ॲपवरती जा आणि तिथून गणिताचं मार्गदर्शन घ्या. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. Play स्टोअरवरती गेलात तर तुम्ही तो ॲप डाउनलोड करू शकताय किंवा तुम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ॲपची लिंक दिली. तो जो कोर्स आहे मित्रांनो तो फक्त चारशे नव्याण्णवचा कोर्स आहे. ह्या चारशे नव्याण्णवच्या कोर्समधून तुम्ही गणिताची तुमची पूर्णपणे तयारी करून घेऊ शकताय. तर हा तुम्ही कोर्स तुम्ही परचेस करू शकता किंवा ऑफलाईन कंटेंट सुद्धा आहे त्या ॲपवरती. ऑफलाईन सुद्धा, ऑफलाईन म्हणजे फ्री मटेरियल सुद्धा आहे, ते फ्री मटेरियल सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या चर्चेमध्ये एवढंच, एवढीच चर्चा. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, कारण शिस्त आपण कुठे आहे, स्ट्रॅटर्जी कुठली वापरली पाहिजे, कॉन्फिडन्स आपला चांगला पाहिजे आणि चांगलं गायडन्स मिळालं पाहिजे, हे मुद्दे या परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचे आहेत. तर नक्कीच तुम्ही या सगळ्या मुद्द्यांचा जर विचार केला, या व्हिडिओमधले जर काही जे काही आपण मुद्दे आज आपण अभ्यासले त्यांचा जर विचार केला तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळतील. तर तुम्हाला तुमच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने मनापासून हार्दिक शुभेच्छा. बाय मित्रांनो, धन्यवाद.